शेतकरी मित्रांनो, एरोफोनिक पोटॅटो फार्मिंग म्हणजे हवेमध्ये बटाट्याची शेती तुम्हाला बघायची आहे, त्याचबरोबर केळीच्या व्हरायट्या बघायच्या आहेत, नवीन तंत्रज्ञान शेती अवगत बघायचंय, तर त्यासाठीच आज मी आलेलो आहे हायटेक शेतीचा नवा ओंकार जैन हिल्स जळगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी जो कृषी महोत्सव भरला आहे तर हा 14 डिसेंबर 2024 पासून 14 जानेवारी 2025 पर्यंत. मग नेमकी शेतकऱ्यांनी जी फ्युचर ऑफ फार्मिंग करायची तरी कशी, तर चला मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही बैलगाडी पाहू शकता. तर ही बैलगाडी कशाने बनवलेली आहे, तर ही HDP पाईपानी, जवळपास या पाईपाची जी गॅरंटी वॉरंटी आहे तर ती 100 वर्षापर्यंत गॅरंटी आहे. स्पिरिट प्रो जैन इरिगेशनचं हे इरिगेशन कंट्रोलर आहे. पाहू शकता, हे अशा पद्धतीचा वॉल तुमच्या लाईननुसार हा बसवण्यात येणार आहे आणि ह्यामुळे काय होणार आहे, निश्चितच हे कंट्रोल करून तुमच्या जी काही पिकं असतील किंवा कोणतंही पाणी असेल हे कंट्रोल करण्याचं काम. म्हणजे आता बोरवेलचं पाणी आहे तर घुमर फिल्टर आपल्याला लागतो, त्याचबरोबर हा साधा फिल्टर आहे, त्याचबरोबर आपल्याला खत औषधं सोडायची तर इथं खत औषधांचं फिल्टर प्लस खत औषधांचं मशीन म्हणजे NPK खत आहेत यामध्ये अशा प्रकारे सोडू शकतो. आणि त्याचबरोबर इथं HDP pipe ज्याची गॅरंटी 100 वर्षापर्यंत आहे आणि आशिया खंडामध्ये बनवणारी पहिलीच कंपनी जैन इरिगेशन ही कंपनी आहे. तर इथं जेट म्हणजे हे फॉगर तर हे अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर ते आपण जनावरांच्या गोठ्यात पोल्ट्री फार्म मध्ये अशा पद्धतीचे फॉगर तिथे लावू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, जैन मध्ये काय बघायला मिळालंय तर इथं सगळी प्लंबिंग सिस्टीम आणि प्लास्टिक पाईपची सिस्टीम आहे. तर यामध्ये बघायला मिळालेली आहे आपल्याला अशा पद्धतीचे HDP देखील पाईप आहे, तर यामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहे हे एल्बो वगैरे. तर अशा पद्धतीचं इथं ह्या पाईपांचं सिस्टम आहे. चला आता पुढं.
आता शेतकरी मित्रांनो, हा होता भाग पहिला. आता दुसऱ्या भागामध्ये आपण स्प्रिंकलर पाहणार आहोत, केळी लागवड पाहणार आहोत, हवेमध्ये बटाटा लागवड पाहणार आहोत आणि जैनच्या यंत्रसामुग्री आणि रेन गन ही देखील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ उद्या येणार आहेत, तर ती नक्की पाहायला विसरू नका.